आणि कृषी मंत्री झाल्यानंतर पहिल्याच दिवशी अधिकाऱ्यांना हे एक वाकडा संदेश देणं हे इंदापूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहेत आणि राज्याचे जे कृषी मंत्री आहेत त्यांच्या त्यांना शोभणार नाही. आतापर्यंत सात महिन्याचा काळ गेला नाही लोक विधानसभा होऊन. सात महिन्यामध्ये दोन कृषी मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागलेले आहेत. आणि जर आताचे कृषी मंत्री ही त्यांचीच रिझर्व ओढत असेल तर त्यांना सुद्धा भविष्य काळामध्ये हे कृषी खातं सांभाळता येत नाही. अशा हे महाराष्ट्रातील जनतेचा जनतेमध्ये संभ्रम तयार होईल आणि लवकरच ह्या महाराष्ट्रातील कृषी मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागेल. आणि कालचं जे वक्तव्य तर त्यांनी मनानेच आज उद्या राजीनामा द्यायला पाहिजे आणि महाराष्ट्रातील जनतेची, इंदापूर तालुक्यातील जनतेची माफी मागायला पाहिजे.
अधिकार ज्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी नाही त्यांना अधिकाऱ्यांना सांगण्याचा अधिकारच आहे, ही तुला अजून माहित नसलं तर ती आज तुला सांगतो. आणि तू जर असाच भकलत राहिला तर आमच्या हाताखालनं काढल्याशिवाय तुम्ही आमच्या नेत्यावर जर टीका करताल तर आम्ही तुम्हाला हाताखाली काढल्याशिवाय कधी सोडणार नाही. ही तुम्हाला आज या पत्रकार परिषदेची शेवटची वार्निंग आहे. महारुद्र पाटील निवांत आरोपी आणि निवांत फिरा, पण आमच्या नेत्याबद्दल जर अपशब्द बोलचाल तुम्ही पुन्हा तर तुम्हाला आम्ही हाताखालनं काढल्याशिवाय राहणार नाही. ही थेट मी तुम्ही पत्रकारासमोर तुम्हाला थेट आज इशारा शेवटचा देत आहे, ही तुम्ही समजून घ्यावं.